नमस्कार मंडळी, Nilam's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळच्या घाईत किंवा मुलांच्या टिफिनसाठी काहीतरी झटपटीत आणि पोटभरीचं बनवायचं असेल तर ग्रिल सँडविच एक उत्तम पर्याय आहे. आज आपण ग्रिल मशीन नसतानाही तव्यावर एकदम कुरकुरीत आणि चविष्ट ग्रिल सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी सँडविच बनवण्यासाठी लागणारी जी हिरवी चटणी आहे ती बनवून घेऊया. ही चटणी बनवण्यासाठी मी पुदिन्याची पूर्ण एक गड्डी वापरलेली आहे. पुदिन्याची सगळी पाने तोडून त्याला छान धुवून मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे. त्याच्यामध्ये चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या चटणीला बाइंडिंग येण्यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. हे शेंगदाणे मी तव्यावरती भाजून त्याची साल काढून मग बारीक केलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला मिक्सरला अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, अशी घट्टसर चटणी वाटलेली आहे. आता भाज्यांमध्ये मी कांदा आणि टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहे आणि काकडी जी आहे ती गोल चिरलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता. त्यानंतर इथे सँडविचचा ब्रेड घेतलेला आहे. हा स्पेशल सँडविचसाठी मिळतो, तुम्ही इतर कुठलाही घेतला तरी चालेल. त्यानंतर हे अमूलचे जे चीज क्यूब घेतलेले आहेत, हे पहा, अमूलचं बटर घेतलेलं आहे. डॉक्टर ओटकरची फनफूड मेयोनीज घेतलेली आहे. ही स्पेशल सँडविचसाठी मिळते. तुम्ही व्हाईटवाली जी प्लेन असते ती घेतली तरीही चालेल. ऑरिगॅनो घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे टोमॅटो केचप. ही बटाट्याची शेव घेतलेली आहे. ही मी घरी बनवलेली आहे. तुम्ही मार्केटमध्ये जी विकत मिळते ती देखील घेऊ शकता किंवा ही नाही घेतली तरीही चालेल. आता सँडविच बनवण्यासाठी इथे मी ब्रेडचे तीन स्लायसेस घेतलेले आहेत. त्यातील एका स्लाइसला मी टोमॅटो केचप लावून घेणार आहे. सगळ्या गोष्टी ज्या स्लाइसला आपण लावणार आहे त्या चांगल्या काठोकाठ लावायच्या आहेत, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये चव येते. त्यानंतर दुसऱ्या स्लाइसला पुदिन्याची चटणी लावून घेतलेली आहे आणि तिसऱ्या स्लाइसला लावलेला आहे मेयोनीज, ते देखील छान कडेपर्यंत पसरवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण भाज्या ठेवणार आहोत. ज्या स्लाइसला टोमॅटो केचप लावलेला आहे त्याच्यावरती मी कांदा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावरती काकडीचे जे स्लाइस आहेत ते ठेवलेले आहेत. इथे मी भाज्यांचा वापर थोडा जास्त केलेला आहे, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्या-, त्यानंतर पुदिन्याची चटणी लावलेली स्लाइस जी आहे ती वरती ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती टोमॅटोचे स्लाइसेस ठेवायचे आहेत, तेही सगळीकडे छान पसरवून घ्यायचे आहेत.
आता आपण जी शेव घेतलेली आहे ती याच्यावर टाकून घेणार आहे. शेव टाकल्याने काय होतं, मुलांना थोडंसं बघायला आणि खायला मजा वाटते आणि मुलं आवडीने सगळ्या भाज्या खातात. आता जी मेयोनीज लावलेली स्लाइस आहे ती याच्यावरती ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायची आहे, म्हणजे ज्या सगळ्या स्लायसेस आहेत त्या एकमेकाला थोड्याशा धरून राहतात. सँडविच बनवायला घेतलं तेव्हा मी ते तवा बारीक गॅसवरती गरम करायला ठेवला होता. तवा जास्त गरम करायचा नाही आहे, अगदी हलका गरम करायचा आहे. आता याच्यावरती मी एक चमचा बटर थोडंसं वितळवून घेणार आहे आणि वितळलेल्या बटरवरती हे जे सँडविच बनवलेलं आहे आपण हे ठेवायचं आहे आणि त्याला हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे सगळ्या ज्या बाजू आहेत त्या तव्यावर टेकतील आणि सँडविच जे आहे ते छान ग्रिल होईल. आता तीन ते चार मिनटं एका बाजूने याला ग्रिल होऊ द्यायचं आहे. त्यानंतर याच्या ज्या वरची बाजूची स्लाइस आहे त्याला एक चमचा बटर लावायचं आहे, ते देखील सगळ्या साईडने लावायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तवा खूप गार झाला आहे तर तुम्ही एक दहा ते पंधरा सेकंदासाठी गॅस मोठा करू शकता. त्याच्यापेक्षा जास्त वेळ गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर सँडविच हमखास करपतंच. आता इथे सगळीकडे छान बटर लावून घेतल्यानंतर एक रुंद आकाराचा चमचा किंवा उन्हातला असेल या प्रकारे तर ते हे सँडविच उलटण्यासाठी वापरायचं आहे आणि अगदी पटकन सँडविच उलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सँडविच किती छान पद्धतीने ग्रिल झालेला आहे. याच प्रकारे याला तीन ते चार मिनिटं दुसऱ्या बाजूने देखील छान शेकून घ्यायचं आहे. आता चार मिनिटांनंतर आपण हे सँडविच उलटवून घेऊया. हे पहा किती छान कलर आलेला आहे सँडविचला आणि हे अतिशय क्रिस्पी झालेलं आहे. आता हे सँडविच एखाद्या चॉपिंग बोर्डवरती काढून घ्यायचं आहे. पाहिलं ना किती कुरकुरीत झाले सँडविच. आता याचे असे मी चार तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही दोनच त्रिकोणी तुकडे करू शकता. आणि लेयर्स बघा सँडविचच्या किती छान आलेले आहेत. आता सँडविच जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे मी आणि याच्यावर आता आपण चीज टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यावरती अर्धा किंवा एक चीज क्यूब किसून घालू शकता. अतिशय झटपट होतं हे सँडविच. तर आणि हो, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.